नमस्कार सोलापूरकरांनो, सध्या सोलापूरमध्ये थंडीनं जोर पकडलेला असून या काळामध्ये सोलापूरकरांनी आपल्या घरातील उबदार कपड्यांना बाहेर काढले आहे. त्यातच ज्यांच्याकडे उबदार कपडे नाहीत किंवा ट्रेंडी कपडे खरेदी करायचे आहेत त्यांची गर्दी सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क चौकातील तिबेटियन मार्केट येथे गर्दी वाढू लागली आहे. या तिबेटियन मार्केटमध्ये तिबेटमधील उबदार अशा लोकरीचे कपडे, स्वेटर्स, मफलर्स, त्याच पद्धतीनं जर्किन्स विविध रंगामध्ये उपलब्ध आहेत. या ठिकाणी सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि त्यांचा या उबदार कपड्यांच्या खरेदीकडे कल वाढलेला असून थंडीपासून बचाव करण्यासाठी सोलापूरकर उत्सुक दिसत आहेत.